शाहूवाडी तालुक्यातील सावर्डे ते शिरगाव रस्ता पहिल्याच पावसात चिखलमय झालाय. या चिखलाच्या रस्त्यातून विद्यार्थी शाळेला जात आहेत. पहिल्याच पावसात रस्त्यावर गुडघाभर पाणी साचल्यानं रस्ता दुरुस्तीची मागणी नागरिकांमधून होतीये. शाहूवाडी तालुक्यातील सावर्डे ते शिरगाव रस्ता एक किलोमीटरचा आहे. या रस्त्याच्या मधून कडवी नदी वाहते. या नदीवर Kolhapur पद्धतीचा बंधारा असून त्यावरून वाहतूक सुरू आहे. हा रस्ता पहिल्याच पावसात चिखलमय झालाय. रस्त्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. या पाण्यातून विद्यार्थी, नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला ये जा करतायत. सावर्डे आणि सावे गावातील विद्यार्थी शाळेसाठी शिरगाव इथल्या बालदास महाराज विद्यालयात येत असतात. पावसात हा रस्ता चिखलमय झाल्यामुळं दुचाकीचे अपघात होत आहेत. चारचाकी गाड्या या चिखलातून जात असल्यामुळं विद्यार्थी वर्गाला याचा नाहक त्रास होतोय. सार्वजनिक बांधकाम विभागानं या रस्त्याची डागडुजी करावी अशी मागणी होतीये. पहिल्या पावसात रस्त्यावर चिखल झाल्यामुळं रस्त्याच्या कामाचा दर्जा समोर आलाय.